अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. म्हणता म्हणता चोर पावलांनी 2025 सरून गेले. काहींची ओंजळ सुखाने भरली तर काहींच्या ओंजळीत कडूगोड अनुभव आले. बघा ना, जेव्हा आपण घर बदलतो त्यावेळी नवीन घरात जाण्याची आतुरता तर असतेच, पण जुन्या घरात घालवलेल्या आठवणी त्यावेळेस आठवल्याशिवाय राहत नाही, कारण त्या घराचा कानाकोपरा आपल्याशी संवाद साधत असतो. तसेच जेव्हा वर्ष बदलते तेव्हा गत वर्षांच्या अनेक आठवणी डोळ्यासमोर येतात. कोणीतरी हा विचार मांडलेला आहे, सुरेख विचार आहे. आठवणींचे रम्य नजराणे देण्यात सामर्थ्य हे भूतकाळातच असते. शेवटी भूतकाळ म्हणजे काय तर अनेक अनुभव, आठवणी यांचं कोलाज असं म्हणतात. पुढे जाण्यासाठी मागे काहीतरी सोडायला लागणं म्हणजेच आयुष्य. वर्षे कोणतेही असो, एक गोष्ट ते प्रत्येकाला शिकवते, ते म्हणजे आपले कोण परके कोण. ज्यांना आपण आपले समजतो ते कठीण काळात आपल्यासाठी धावून येतात की नाही. एखाद्या नवीन व्यक्तीच्या येण्यामुळे जसे आयुष्य बदलते, तसंच काहींच्या आयुष्यातून अचानक निघून जाण्यामुळे तेच आयुष्य आता त्या व्यक्तीशिवाय कसे जगायचे असा प्रश्न पडतो. नवीन वर्षात आपण अनेक संकल्प करतो, पण काही अडचणींमुळे ते पूर्णत्वास जात नाहीत. वर्ष बदलले तरी व्यथा संपत नाहीत. मनातील घुसमट व्यक्त करण्यासाठी आपल्याला माणसांची गरज लागते, कारण पुन्हा ते विचार कोणीतरी म्हटलेले आहेत तसं समजूत घालणारं कोणी भेटलं की हुंदके अधिक वाढतात. मला असे वाटते, वर्ष कधीच खराब नसते, तर त्या वर्षात आपल्याला असे अनुभव मिळतात जे आपण ह्या आधी कधीच घेतलेले नाहीत. म्हणून तर सुखाच्या पाठोपाठ दुःख असतेच. असो, सूर्याला देखील पुन्हा उगवण्यासाठी मावळावंच लागतं. तसंच नवीन संकल्प करून नव्या वर्षाचे स्वागतासाठी सज्ज होऊया. गुरु ठाकूर यांना दोन ओळी फारच सुंदर आहेत. म्हणजेच गुरु ठाकूर यांच्या दोन ओळी फारच सुंदर आहे. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुनी चालावे. सरत्या वर्षाला प्रेमपूर्वक निरोप देऊन आणि येणाऱ्या वर्षाचे मनपूर्वक स्वागत करूया. सगळ्यांना नवीन वर्षाच्या नवीन संकल्पयुक्त 2026 तुमचं जावो. ज्या तुमच्या मनातील इच्छा आहेत त्या नक्कीच स्वामी सेवा करून स्वामी मार्गात येऊन नक्कीच महाराज तुमच्या सेवा आपल्या व्यक्त करते, म्हणजे आपण सेवा करू आणि महाराज नक्कीच आपल्याला त्याचं फळ देईल किंवा प्रचिती देईल. त्यांचे सुंदर अनुभव महाराज नक्कीच तुम्हाला देणार आहेत. नवीन वर्षात नवीन संकल्प करून स्वामीमय आणि स्वामी सेवा करून घालूया. स्वामी सेवेत खूप काही आहे. महाराजांची नित्यसेवा, महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्ही नवीन वर्षापासून, जेव्हा पण तुम्ही हा माझा व्हिडिओ बघणार तेव्हापासून तुम्ही नक्कीच महाराजांची सेवा मार्ग चालू करा. महाराजांच्या सेवेत जितकं सुख आहे तितकं कुठेच सुख तुम्हाला प्राप्त होणार नाही. दुःख असो सुख असो, महाराज नेहमी आपल्या सगळे प्रश्न ऐकून आणि ते आपोआप सोडवत असतात. म्हणून आवर्जून तुम्ही महाराजांची सेवा करा, महाराजांच्या मार्गात या. हे जे मी तुम्हाला सांगितलं हे कोणीतरी लिहून ठेवलेलं आहे, ही माझी व्यथा नसून हे कोणीतरी लिहिलेलं आहे आणि मी आज तुमच्यासमोर मांडलं आहे. म्हणून आवर्जून नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ किंवा आजची जी काही माहिती आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.